सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे.
परभणी येथील विटंबन प्रकरणी आंबेडकरी समाजाच्या वतीने जालन्यातील चंदनझिरा बंदची हाक देऊन महामार्गावर केला रस्ता रोको आंदोलन. परभणी येथील संविधान प्रतिकृतीच्या नासधूस प्रकरणी परभणी येथे आंबेडकरी चळवळीच्या वतीने करण्यात आलेल्या निषेध मोर्चामध्ये तसेच परभणी बंदच्या वेळी पोलिसांच्या वतीने कोम्बिंग ऑपरेशनद्वारे आंबेडकरी समाजावर अमानुष लाठीचार्ज केला. यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाचा न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झाला. या पार्श्वभूमीवर दिनांक सोळा सोमवार रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास जालना शहरातील चंदनझिरा येथे आंबेडकरी समाजाच्या वतीने चंदनझिरा बंदची हाक देण्यात आली व जालना संभाजीनगर औरंगाबाद महामार्गावर रस्ता रोको आंदोलनही करण्यात आले. यावेळी परिसरातील व्यावसायिकांनी आपली प्रतिष्ठाने बंद ठेवून या बंदला सहकार्य केले. परभणी पोलिसांच्या विरोधात यावेळी जोरदार घोषणाबाजी करून दोषी अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करून परभणी पोलिसांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आल्या. जालन्याच्या प्रशिक्षणार्थी डीवायएसपी तथा चंदनझिरा पोलीस ठाण्याच्या प्रभारी करिश्मा चौधरी यांना विविध मागण्यांचे आंदोलकांच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी आंबेडकरी समाजातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय. पोलीस पी I Parbhani मुर्दाबाद, मुर्दाबाद.
परभणी येथील झालेली घटना, संविधानाच्या पुस्तकाची जी विटंबना झाली, त्याच्यानंतर तेथील जे पोलीस प्रशासन आहे, पी I जो घोरबंड यांनी कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली बौद्ध वस्त्यावर जाऊन त्यांनी महिलावर, पुरुषावर अमानुष छळ केला, लाठीचार्ज केला. त्या लाठीचार्जमध्ये आमचा एक भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी हा मृत्युमुखी पडला. त्या त्याच्या विरोधात आम्ही आज शांततेने इथं चंदनझिरा परिसरामध्ये हवेवर निदर्शन करून, आंदोलन करून त्यांनी रस्ता रोको केलेला आहे. आमची एक प्रमुख मागणी असेल की तेथील संबंधित अधिकारी त्यांना निलंबित करण्यात यावं व त्यांच्यावर तीनशे दोन गुन्हा, हत्येसारखा गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करावी, ही आमची प्रमुख मागणी आहे. याच्यासाठी सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळाला पाहिजे. याच्यासाठी आम्ही याच्यानंतरही आज जर न्याय नाही मिळाला तर आम्ही तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देत आहोत सरकारला. त्या पीआयचं पी I जो घोरबंड आहे, हा भीमा कोरेगावच्या याच्यामध्ये त्याने अशीच लाठीचार्ज केला होता ब- बौद्ध समाजावर, दलितावर. त्याचा खूप तो जातीवादी आहे. त्याचं निलंबन करण्यात यावं ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि ज्यांनी कोणी कोम्बिंग ऑपरेशनचा ज्या अधिकाऱ्याने आदेश दिला त्या अधिकाऱ्याला सुद्धा निलंबन करण्यात यावं. त्याच्यावरही सह सह आरोपी म्हणून सगळे त्याला हत्येच्या गुन्ह्याखाली त्यांनाही त्यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावी. अंबादास चितेकर.
परभणीमध्ये झालेल्या संविधानाची जी विटंबना आहे, त्या विटंबनेच्या जाहीर निषेधासाठी बौद्ध समाजाच्या वतीने, संविधानाच्या प्रेमीच्या वतीने तिथं एक अ, मोर्चा काढला होता. त्या मोर्चामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलीसवाल्यांना मारहाण करून त्यांचा मृत्यू झाला. याच्या निषेधात तिथल्या संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करून त्यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करून त्यांना निलंबित करावं, यासाठी चंदनझिरा भागातील सर्व दुकानं बंद करून आम्ही निषेध नोंदविला आहे. विजय शंकर खरात, युवक जिल्हा अध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया.